क्षेत्र विशेष करून
ये गौरव.
जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुका आणि विधानसभा क्षेत्र यातील काही लोक नेपाळला फिरायसाठी यात्री म्हणून गेले होते, काही देवदर्शनासाठी गेले होते आणि <clears throat> आज हे जात असताना तिथे तानाहुंग जिल्हा आहे नेपाळमध्ये काही, आणि तिथे जाताना डोंगरावरून जावं लागतं, खूप कर्व आहे, वळण रस्ता आहे आणि तिथे बस जी उत्तर प्रदेशवरून त्यांनी घेतलेली होती ती बस पूर्ण त्या दरीमध्ये कोसळली. खाली नदी, तिचा फ्लो खूप तीव्र आहे, तिचा प्रवाह, आणि त्या नदीमध्ये ही बस गेली आणि तिथे खूप लोक जखमी झालेत. काही अजून 4 लोक तिथे मिसिंग आहेत, 9 लोकांना आता हॉस्पिटलाइज करण्यात आलेलं आहे, 12 लोकांना मिलिटरी तिथून काढलेलं आहे, उचललं कुठे दुसरीकडे शिफ्ट केलेलं आहे आणि 18 लोकांच्या बाबतीमध्ये अजून काहीतरी शंका आहे आणि मी सांगणार नाही की त्या 18च्या 18 त्या ठिकाणी तिथं काही मृत्यू झाला का काय, पण अजून आम्ही दिल्लीला एम्बेसीशी बोललो, आम्ही तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांशी बोललो, तिथले मिलिटरीचे अधिकारी आहेत त्यांच्याशी आमचा संपर्क झाला, पण अजून एक्झॅक्ट आकडा समोर येत नाही, कारण ती दरीमध्ये खाली गाडी पडलेली आहे आणि तिथून जे यात्री आहेत अपघातग्रस्त झालेले त्यांना काढण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. पण आमचा संपर्क त्यांच्याशी आहे. तिथे कुणीतरी गेलं पाहिजे आपल्याकडून, कारण तिथे सगळे इंज्युअर्ड आहेत आणि म्हणून इथून त्या तालुक्यातले आमदार आहेत आमचे संजय सावकारे, विधायक आहेत, MLA आहेत, ते आमचे अमोल जावळे जिल्हाध्यक्ष BJPचे, परीक्षित आमचे भुसावळ तालुक्याचे अध्यक्ष आहेत, हे 3-4 जण आता तिकडे भुसावळहून इंदोर आणि इंदोरहून विमानाने त्या ठिकाणी निघालेले आहेत. मला वाटतं रात्री उशिरापर्यंत ते या स्पॉटवर पोहोचतील आणि जे सगळे अडचणीत आमचे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी मदत करतील.
राज्य नेपाळ, तानाहुन जिल्हा, गंडाकी राज्य, नेपाळ. 43 लोक होते पॅसेंजर्स, त्याच्यामध्ये 41 पॅसेंजर प्लस 2 क्लीनर ड्रायव्हर, जसे एकूण 43 नागरिक. UP पासिंगची बस होती. UP पासिंगची बस नंबर आहे
सांगा ना एकदा, गिरीश महाजन संपर्क करतात माझ्याशी म्हणा.
UP 53 FT, UP 53 FT 7623,
त्याला सांगा फक्त गिरीश भाईच माझ्याशी नेहमी या विषयावर बोलत असतो, कोणी दुसरं बोलत नाही म्हणा, हे सांगा त्यांना.
723.
सांगितलं का?
ठीक आहे. त्याच्यामध्ये एकूण 43 पॅसेंजर होते, त्याच्यामध्ये ड्रायव्हर आणि क्लीनर 2 जण होते. 43 पॅसेंजर पैकी जो 39 लोक आहेत त्याला आयदर रेस्क्यू केला या बॉडी त्यांचं सापडलेली.
बोलला का तुम्ही? हां, मग त्यांना म्हणा एकच माणूस आहे म्हणा की ते सगळ्या मराठा आरक्षण असेल, हे असेल, सगळ्या बाबतीमध्ये सरकारसाठी तोच झगडतो म्हणा, तुम्ही कधीच फोन घेत नाही म्हणा तुमचा
4 जण अजून मिसिंग आहे, म्हणजे त्यांची बॉडी या जीवित असेल तर जीवित व्यक्ती सापडलेली नाही. जो 39 आहे त्याचा ब्रेकअप आहे.
माणूस.
12 लोकांना औषध उपचारसाठी काठमांडूला एअरलिफ्ट हेलिकॉप्टरच्या माध्यमातून एअरलिफ्ट करण्यात आलेलं आहे.
हो, नाही ते करायला पाहिजे ना, आपण करतोय म्हणून.
नेपाळ एअरफोर्स, नेपाळ आर्मीने एअरलिफ्ट केलेलं.
हो हो, ते बरं झालं, निर्णय चांगला झाला.
9 पॅसेंजर्स असे आहेत त्यांच्या लोकल उपचार, लोकल हॉस्पिटलमध्ये उपचार म्हणजे चालू आहे आणि 18 लोक आहेत ते आयदर मायनर जखमी आहे या त्यांची बॉडी आहे आणि ते त्या जागेवर आहे.
करतो लगेच एका मिनिटात. नाही नाही, करा, मी बोलतो, त्यांनाच बोलायला लावतो एकदा, त्यांनाच लगेच लगेच.
त्या ठिकाणच्या प्रशासन आणि नेपाळ आर्मीचे संपर्क आपली राजदूत जो आहे भारतीय राजदूत काठमांडूमध्ये त्यांचे आहेत, त्यांच्याशी आणि आपले जो बिलकुल बॉर्डरवर जो जिल्हा आहे ते आहे महाराजगंज, उत्तर प्रदेश.
हां हां. अरे, असं काय? काय काय होतं?
महाराजगंज उत्तर प्रदेशच्या जिल्हाधिकारीशी बोलणं झालेलं आहे.
बरं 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 बरं.
त्यांच्याकडून नेपाळ इंडो नेपाळ बॉर्डरला DYSP आणि प्रांत त्यांनी पाठवलेलं आहे, because उत्तर प्रदेशचे पण त्याच्यामध्ये किमान 2 जण आहेत.
उशीर होतो संध्याकाळी.
आणि त्याच्याशिवाय जसे सन्माननीय मंत्री महोदयांनी ब्रीफ केला, महाराष्ट्र शासनाकडून विभिन्न विभाग आणि यंत्रणा म्हणजे भारतीय राजदूतच्या माध्यमातून नेपाळ सरकार असेल अथवा आपले उत्तर प्रदेश सरकारचे जो काही आपत्ती व्यवस्थापन व जिल्हा प्रशासन असेल त्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला आणि आदरणीय मंत्री महोदयांनी सन्माननीय आमदार महोदयाला पाठवलेला.
तर यात महाराष्ट्रातले किती लोक आहेत?
वो ब्रेकअप आपल्याला मिळेल, वो त्या शोधावं लागेल आणि ज्यापर्यंत त्यांच्याकडून कन्फर्मेशन येत नाही.
महाराष्ट्रातले
आपल्या जळगाव.
महाराष्ट्रातले काय सगळे आपल्या जिल्ह्यातलेच आहेत ना, फक्त भुसावळ आणि वरणगाव दोनच ठिकाणचे, बाकी.